अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती शिकवू नका आमचं असं मत नाही, कारण आम्ही म्हणालो तरी तुम्ही ऐकणार नाही. कारण आजपर्यंत महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या अभ्यासक्रमामध्ये कधी लोकशाही शिकवलीच नाही. शिकवला तो धर्मच, फक्त नाव होतं लोकशाहीचं, नाव होतं इतिहासाचं, नाव होतं नागरिकशास्त्राचं, नाव होतं विज्ञानाचं, पण तिथं गाव होतं तुमच्या धर्माचं. त्यामुळे इथं भारताचा नागरिक तयार झालाच नाही, कारण ते तुम्हाला करायचाच नव्हता. तुम्हाला इथे फक्त हिंदू, मुस्लिम, जैन, ईसाई, शीख, ख्रिश्चन, बौद्धच तयार करायचे होते आणि ते अभ्यासक्रमातून तुम्ही साध्य केलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही मनुस्मृती खुशाल शिकवा बरं का, अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती शिकवलीच पाहिजे, पण ती शिकवत असताना ख्रिश्चन, जैन, मुस्लिम, बौद्ध या लोकांच्या सुद्धा धर्मग्रंथांना, या लोकांच्या धर्मग्रंथावर आधारित कायदे आणि समाजव्यवस्थांना सुद्धा अभ्यासक्रमामध्ये शिकवा बरं का. कारण काय होतं की तुम्ही फक्त मनुस्मृतीला मानणारे लोकच ह्या देशामध्ये राहत नाही, तर या देशामध्ये बायबल असेल, भारताची राज्यघटना असेल, बुद्धिझम असेल किंवा अन्य सगळ्या समुदायाची लोकं या देशामध्ये राहतात. त्यामुळे एका धर्माचं शिक्षण देऊन दुसऱ्या धर्माचं शिक्षण नाकारून तुम्ही मनुस्मृती ह्या देशातील भविष्यातील तरुणांना, मुलांना समजावून सांगू शकत नाही. हा एकतर्फी कार्यक्रम तुमचा कधीही यशस्वी होणार नाही. तुम्हाला खरंच जर मनुस्मृती या देशामध्ये शिकवायची असेल, अभ्यासक्रमामध्ये ती शिकवा, पण त्यासोबत भारताची राज्यघटनाही शिकवा. म्हणजे मुलांच्या लक्षामध्ये लगेच येऊन जाईल, दाल में कुछ काला जरूर है या पुरी दाल ही काली है, आणि लगेच रॉंग नंबर त्यांच्या लक्षात येऊन जाईल. आणि ते संविधान तुम्ही मनुस्मृती शिकवाय जाताल, पण ते संविधान स्वीकारतील, कारण त्यांचा आता जो काही प्रगत मेंदू झालेला आहे, हा प्रगत मेंदू तुमच्या सडख्या मेंदूचे विचार कधीच स्वीकारणार नाही. त्यामुळे तुम्ही मनुस्मृती खुशाल शिकवा, पण मनुस्मृती शिकवत असताना त्रिपिटक, विनयपिटक, सुत्तपिटक, अभिधम्मपिटक यावर उभं राहिलेलं भारताचं संविधान पण शिकवा. तुम्ही जसं मनुस्मृती, वेद, उपनिषद शिकवता, वेद आणि उपनिषदांवर उभं राहिलेली मनुस्मृती शिकवता, तसंच त्रिपिटक, विनयपिटक, सुत्तपिटक, अभिधम्मपिटक आणि मज्जिम निकायावर उभं राहिलेली भारताची राज्यघटना सुद्धा शिकवा. कारण या भारताच्या राज्यघटना ज्या ग्रंथांवर उभी राहिली त्या ग्रंथांनी ह्या विश्वामध्ये करोडो लोक स्वतःच्या डोक्यावर, स्वतःच्या मनावर, मेंदूवर आणि पायावर उभं केलेली आहेत. मनुस्मृती शिकवून धर्माच्या कुबड्या घेऊन लोक या जगामध्ये तयार झालेले नाहीत. त्यामुळं तुम्ही मनुस्मृती खुशाल शिकवा, पण शिकवताना भारताची राज्यघटना सुद्धा शिकवा. कारण या देशातील अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती शिकवण्याचा अधिकार सुद्धा त्याच भारताच्या राज्यघटनेने दिलेला आहे, हे विसरून चालणार नाही.